हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasure आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण मोड आलेल्या काजूबीची भाजी तयार करणार आहोत. झाडाखाली असलेलेच काजू पडलेले वेचत असताना काही तिथेच राहून जातात आणि पावसामध्ये ते रुजून पुन्हा यायला लागतात, तर त्या काजूंचीही भाजी आहे. त्यासाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहे, कांदा लागणार आहे. कांदा अर्धा बारीक चिरून आणि अर्धा उभा चिरून घ्यायचा आहे. लसूण पाकळ्या लागणार आहेत पाच सहा आणि आलं लागणार आहे साधारण अर्धा इंच. आणि आता याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि मसाला घालणार आहोत, मीठ घालणार आहोत. तर बघूया कसं करायचं आहे. हे जे काजू बी आहे ते साफ करून घ्यायचे आहेत, चांगले चार पाच वेळा धुवून घ्यायचे आहेत, खराब असलेले काढून टाकायचे आहेत. अशा प्रकारे हा मोड आलेला असतो, वरती पान वगैरे दिसतंय तर ते सगळं काढून टाकायचं आहे आणि फक्त बी घ्यायचं आहे. आणि हे फक्त याला थोडासा त्याचा चीक किंवा डीक असू शकतो, तर तो काढण्यासाठी एकदा एक उकळी आणायची आहे पाण्यात घालून आणि लगेच ते पाणी काढून टाकायचं आहे. असं घाण असं पाणी थोडंसं येत असतं, ते टाकून द्यायचं. वाटाणे घेतले आहेत, साधारण एक वाटीभर वाटाणे भिजत घातलेले आहेत आणि हे भिजलेले वाटाणे नंतर कुकरला लावून शिजवून घ्यायचे आहेत. शिजवताना त्याच्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून आणि टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. हे वाटाणे शिजेपर्यंत आपण वाटपाची तयारी करूया. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण लसूण घालायचं आहे. पाच सहा लसूण पाकळ्यासुद्धा पुरेशा आहेत त्यासाठी. आणि याच्यामध्येच आपण कांदा घालणार आहोत, उभा चिरलेला अर्धा कांदा जो आपण बाजूला ठेवला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये साधा आपला गरम मसालासुद्धा अख्खा जो असतो तोसुद्धा भाजून वगैरे घेऊ शकता, घालू शकता, पण माझ्याकडे तो रेडी असल्यामुळे मी इथं गरम मसाला घातलेला नाही आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली आहे आणि ओलं खोबरं जे एक साधारण तीन ते चार चमचे याच्यामध्ये घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित लालसर होईपर्यंत नीट परतून घ्यायचं आहे. ही काजूबीची भाजी आहे ती सीजनल आहे, कारण मान्सूनमध्येच म्हणजे जेव्हा पाऊस पडायला लागतो त्यावेळेस हे रुजून येतात आणि त्याचे कोंब यायला लागले की मग त्या बिया गोळा करून आणून त्याची भाजी केली जाते. आता ह्या वाटप आपलं भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा आलं घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. मी मसाले डायरेक्टली टाकलेले आहेत, गरम मसाला आणि आमचा मालवणी मसाला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते वेगळे बारीक वाटून घेऊन घालू शकता. आता हे वाटाणेसुद्धा आपले शिजून तयार आहेत. याच्यामध्ये शिजताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या हिशोबानेच परत मीठ घालायचं आहे.
आणि आता हे सगळं व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एकदा उकळी काढून आणलेले जे काजू बी होते मोड आलेले, धुवून घेतलेले होते, तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण हा मसाला घालायचा आहे. हा मालवणी मसाला आहे आणि याच्यामध्येच गरम मसाला वगैरेसुद्धा त्या प्रमाणात घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर वरूनसुद्धा आणखी घालू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित एकजीव क एकत्र करून शिजत ठेवायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं खोबरं, कांदा आणि लसूण याचं, ते आपण सगळं याच्यामध्ये घालायचं आहे आणि घालून एकदा व्यवस्थित पुन्हा ते पाच मिनटं दहा मिनटं शिजवून द्यायचं आहे. साधारण वाटाणे पूर्ण शिजेपर्यंत हे शिजवायचं आहे. काजू बी पटकन शिजतं, त्याला वेळ लागत नाही आहे. फक्त वाटाणे शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. किंवा कुकरमध्येच ते चांगले उकडले गेले असतील तर साधारण एक पाच मिनटं फक्त हे वाटप घालून एकत्र व्यवस्थित त्याची टेस्ट यावी यासाठी पाच मिनटं फक्त ते गॅसवरती शिजवू द्यायचं आहे. याच्यामध्ये आवश्यक असेल त्या प्रमाणात पाणी आणि मीठ हे घालायचं आहे. आणि संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतर एकदा चेक करायची आहे ती कशी ज बनली आहे. ज्या गोष्टी कमी असतील त्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सर्वात शेवटी याच्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. Thank you.